क्लेशदायक रोग आणि सर्व आपत्ती दूर करून श्रीगुरुप्रसाद देणारा श्रीगुरुचरित्र तेरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धीचिया चरणा. करसंपुट सो करसंपुट जोडुनी जाण विनवितसे परियसा. जय जया सिद्धी मुनी तू तारकया भवानी. सांगितले ज्ञान प्रकाशुनी स्थिर झाले मन माझे. श्रीगुरुचरित्र अमृत सेविता तृणा अधिक होत. शमन करणार समर्थ तूच एक कृपानिधी. गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुझ्या विस्तारुनी. तृप्त नव्हे माझे मनी आणखी अपेक्षा होतसे. क्षुधे करुनी पिडिले ढोर जैसे पावे तृण बिंढार. त्याचे होय मनोहर नवचे तेथुनी परतुनी. एकदा न देखे तत्तर्क सपनी त्याची मिळे शिरभरणी. नव्हे मन त्याच्या क्षणी केवी सोडी तो ठाव. जैसा आपण स्वकल्पज्ञानी नेणत होते श्रीगुरु निवारी. अविद्या माया विशिष्टुनी कष्ट होते स्वामिया. अज्ञान तिमिर रंजनीसी ज्योती स्वरूप तुची होसी. प्रकाश केले गा आम्हासी निजस्वरूप श्रीगुरूचे. तुवा केले उपकाराने उत्तीर्ण काय होय सरणी. कल्पवृक्ष दुल्हेयासी प्रत्युपकार काय द्यावा. एखादे देता चिंतामणी त्याचे उपकार काय धरणी. नाही दिधले न एका कानी कृपामूर्ती सिद्धराया. ऐसा तुझिया उपकाराची उत्तीर्ण नव्हे जन्मोजन्मीसी. म्हणूनी लागतसे चरणासी एकोभावे करुणिया. स्वामींनी निरो निरोपिला धर्म अर्थ अधिक झाला मज स्वार्थ. उपजला मनी परमार्थ श्रीगुरु भजावे निरंतर. प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वती दीक्षा देती. पुढे काय वर्तली स्थिती आम्हाप्रती विस्तारावे. ऐकोनी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषून मस्तकी हस्त ठेवून. आश्वसिनी तयावेळी धन्य धन्य शिष्य सगुण तुज लागले श्रीगुरुचरण. संसार तारक भवार्ण तुची एक परियेसा. तुवा ओळखिला श्रीगुरूचा सो सोय. म्हणून पुरसील भक्तिभावे संतोष होतो आनंदमय. तुझ्या प्रश्न करुणिया सांगेन एक एकचित्त चरणी. चरित्र श्रीगुरु व्याख्येते उपदेश देऊनी माधवा ते होते. त्वची काळ तेथीची असता येथे प्रख्यात झाली महिमा सगुणी. शिष्य झाले अपार मुख्य माधव सरस्वती. तया शिष्यांची नामे सांगता विस्तारून देऊन बहु कथा प्रख्यात असती नामे सात सांगेन एक एकचित्त. बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपद्र माधव सरस्वती पाचवा असे अनेक यती. सदानंद सरस्वती देखा ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक अपार होते शिष्य अनेक एकाहून एक श्रेष्ठ पा. त्या शिष्यासमवेत श्रीगुरु निघाले दक्षिणापथ समस्त क्षेत्र वर्ण पावन करीत आले पुन्हा कारंजा नगरासी. भेटी झाली जनक जननीसी येऊनी ला लागिताती चरणी चतुर्वर्ग भ्राते भगिनी समस्त भेटती स्वामिया. देखुनिया श्रीगुरुचरित्रासी नगरलोक अत्यंत हर्षी आले समस्त भेटुनी पूजा करती परोपरी. घरोघरी श्रीगुरूसी पाचारिती जाहले रूप बहुवसी घरोघरी पूजा घेसी समस्त लोक विस्मय करती. अवतार हा श्रीविष्णू निश्चिती वेषधारी दिधले यती परमपुरुष होय जाण याते नर जे म्हणती ते जाती नरकाप्रती. कार्यकारण अवतार होती ब्रह्म विष्णू महेश जनीन ज जननी जनक येणे रीती पूजा करती भावभक्ती. श्रीगुरु झाले श्रीपादती जागृती स्मृती जननीसी देखुनिया जननी तयावेळी माथा ठेवी चरणकमळी अत्य सत्यकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा आली फळा. पतीस सांगे या तयावेळी पूजा पूर्वजन्मीचे चरित्र सकळी विश्ववध पुत्र प्रबळी व्हावा म्हणूनि आधारिले म्या याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोभा मनोवांछे प्रसिद्ध झाले जन्म अमुचे साफल्य केले परियसा. म्हणूनिया नमिती दोघे जणी विनविताती करजोडुनी उद्धारावे या भवानी जगज्ञ यतिराया. श्रीगुरु म्हणती तयासी एका एखादे काळी परियसी पुत्र होय संन्यासी उदर उदरिले कुळ बेचाळीस त्यास शाश्वत ब्रह्मलोक अचळपद असे देख. त्याचे कुळी उपजता अनेक त्याचीही ब्रह्मपद परियसा. यमाचे दुःख भयभीत नोहे त्याचे पितृसंतती पूजिन करी नरकी सतत त्याची शाश्वत ब्रह्मपद. या कारणे आम्ही देखा घेतले आश्रम विशेखा तुम्हा नाही यमाची शंका ब्रह्मपद असे सत्य. ऐसे सांगुनी तयासी आश्वसितसे बहुवसी तुमचे पुत्र शतायुषी अष्टश्रिय नांदती त्याचे पुत्रपौत्री तुम्ही पाहाल सुखे तुमचे नयनी पावाल श्रम काशीभुवनी. अंतकाळी परियसा मुक्तस्नानी काशीपुरा प्रख्यात असे वेदशास्त्र न करा मनी चिंता मात्र. म्हणून.
सांगती तये वेळी. त्याची कन्या असे एक नाम तिचे रत्नाई विशेष श्रीगुरूसी नमून एक विनवितसे परियेसा विनवितसे परोपरी. स्वामी माते सारी तारी तारी बुडुनिया जात्या भवसागरी संसारमय वेष्टुनिया. संसार तापत्रयासी आपण भीतसे परियेसी निर्लिप्त करिगा आम्हासी आपण तपासी जाईन. ऐकुनिया तियेचे वचन श्रीगुरु निरोपिताती आपण. स्त्रियेसी पतित सेवा चरण तेची तप परियेसा येणे या भवार्णवासी कडे पडली परियेसी. तैसे भाव असे ज्यासी तैसे होईल परियेसा उतरावया पैल पार. स्त्रियेसी असे तो भ्रातार मने करुनी निर्धार भर्जा पुरुष शिवसमानी त्यासी होय उद्धार गती. वेदपुराणे वाखाणिती अंतःकरणी न ख्याती तू ते गती होईल जाण. ऐकुनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून श्रीगुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवितसे अवधारी. तू जाणसी भवि भविष्यभूत तैसे माते उपदेशित माझे प्रारब्ध अगणित विस्तरुनी मजप्रती. श्रीगुरु म्हणती तियेसी तुम्ही तुझी वासना असे अपासी संचित पाप असे तुजसी भोगणे असे परियेसा पूर्वजन्मी तू परियेसी. चरणी लाधिली धेनुसी शेजारी स्त्री पुरुषासी विरोधे लाविती कलह जाना तया दोष वस्त देखा. तू ते बाधा असे अनेका गायत्रीच्या लाधिले एक तू स्वर सर्वांगी कुष्ठी होशील. विरोध केला स्त्री पुरुषाशी तुझा पुरुष होईल तप तपासी तू ते त्याजील भरवसी भरवसी अजीर्ण तुझे से असे. ऐकुनी दुःख करीती बहुत श्रीगुरु चरणी असे लोळत मज उद्धरावे श्रीगुरुनाथा त्वरित म्हणूनी चरणी लाधली. श्रीगुरु म्हणती एक बाळा विची काळ असाल भले अपर अपरवयासा वयसा होची होताची काळे पती तुझा यती होय. तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल अवधे भोगुनिया स्वदेह वय मग होशील तुझे तूच गती. नासता तुझे देह जाण भेटी होईल आमुची चरणी तुझे पाप होईल दहन. सांगेन क्षेत्र एक पा भीमातीरी दक्षिण देशी असे तीर्थ पापविनाशी जेथे जाया तू भरवसी अस्वस्थ तुझे घडविल्यावरी.
या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अति समर्थ गंधर्वपुरे असे ख्यात अमरजा संगम प्रसिद्ध जाण. ऐसे सांगुनी तियेची श्रीगुरु निघाले दक्षिण देशी. आले त्र्यंबकक्षेत्रासी गौतमी उद्धव येथे शिष्यासहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती. तीर्थ महिमान असे ख्याती पुराणातील परियेसा. तीर्थ महिमा न सांगता विस्तार होईल बहु कथा. संक्षेपमार्गे तुज आता सांगतसे परियेसी. तुझे गौतमीचा महिमा न सांगता अपार असे आम्हा. बहिर्वर्ण उगम ब्रह्मव्यतिरिक्त जटामुकुटी तीर्थक्षेत्रेश्वर धरिली होती प्रीतिकर. मिळुनी समस्त ऋषिकेश्वर उपाय केला परियेसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा. विही पेरिले वृत्ती एका अनुष्ठान स्थानाजवळी. पूर्वी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकविती साडी. ऐसे त्यांचे मंत्रबळी महापुरुष असती. समस्त ऋषी मिळुनी विचार करती आपुल्या मनी. ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वरांचा मुख्य दास. त्यांनी घालिता साकडे गंगा आणिली आपुले चाडे. समस्त आम्हा पुण्य घडे गंगा स्नाने भूमंडळी. या गती योग्य युक्तींना मुनींना मुधरवी रे सामना. सा गती सर्व जंतूंना गौतमी स्थिरी वासी. उद्धरते मुनीश्वरासी कोटी वर्ष तपस्वीसी. जे गती होय परियेसी ते स्नानमात्रे गौतमीचे. या कारणे गौतमीसी आणावे यज्ञ भूमंडळासी. साकडे घालिता गौतमासी आणिता गंगा आम्हा लाभ. म्हणुनी रचिले माव एक दुर्वांची गाय सत्वस्व सत्वसत करुनी पाठविली एक गौतमीचे विहिभक्षणासी. ऋषी होता अनुष्ठानी देखुनी धेनूची नयनी निवारावया तत्काळ क्षणी दर्भ पवित्र सोडिले तेची कुश जाहले शस्त्र धेनूसी आणिले येथे वस्त्र. पंचम पावती त्वरित घडली हत्या गौतमासी. मिळुनी समस्त ऋषिजन प्रायश्चित्त देती जाण. गंगा भूमंडळी आण याविणे तुम्हा नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्र वर्षी. प्रसन्न झाला ब्यामकेशी मग माग म्हणती वर माग म्हणतले. गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देशील मज वरा उद्धराया चरा सचराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमे विनवितसे निरोध दिधला गंगेसी येऊनी आला भूमंडळासी. पापप्रक्षालनार्थ मुनी येची ऐसा गंगा भागीरथी कवना वर्णावया समर्थ. यती कारणे श्रीगुरुनाथ आले एक नामधारक ऐसी. गौतम गौतमी तटयात्रा श्रीगुरु आपण आचर आचरीत पुढे मागती लोकानुग्रहार्थ. आपण हिंडे परियसा तटा यात्रा करीती देख. आले श्रीगुरु मंजरीक येथे होता मुनी एक व्याख्यात माधव वारण्य सदा मानसपूजा त्यासी. नरसिंहमूर्ती परियेसी देखता झाला श्रीगुरूसी मानसमूर्ती जैसी देखे. विस्मित विस्मित होऊन मानसी नमिता झाला श्रीगुरूसी स्तोत्र करी बहुवर्षी अति भक्ती करुनिया. या उत्तरे तीर निवासीमारम लक्ष्मीपतिस्व निरसम नित्यम. येणे परी श्रीगुरूसी विनवी माधव वारण्य हर्षी श्रीगुरु म्हणती संतोषी तया माधव वारण्यासी. अत्य मार्ग विंचितो ये मार्ग मार्गोदय माधव दर्शने ते. ऐसे श्रीगुरु तयासी आश्वासोनी म्हणती हर्षी निजस्वरूपे तयासी दाविती झाले परियसा. श्रीगुरूचे स्वरूप देखुनी संतोषी झाला तो मुनी विनवितसे करजोडून नाना परी स्तुती करी. जय जय श्री जगद्गुरु त्रैल त्रिमूर्तीचा अवतारू लोक दिद दिसती नरू परमपुरुषा जगतज्योती तारक विश्वसी म्हणूनी भूमी अवतरलासी कृतार्थ केले आम्हासी दर्शन दिधले चरण आपुले. ऐसे परी श्रीगुरूसी स्मृती करी तो आप तपासी संतोष होऊन अतिहर्षी आश्वासिनी तयावेळी म्हणती श्रीगुरु तयासी सिद्ध झाले तुम्हा मंत्रासी तुझ अंदरती भरवती ब्रह्मलोक प्राप्ती होय. नित्यपूजा तू मानसी करसी नरसिंह मूर्तीची प्रत्यक्ष होईल परियसी न करी संशय मनात. ऐसे सांगुनी तयासी श्रीगुरु निघाले परियसी आपुले वासन ब्रह्मश्वासनासी. गंगातीरी महाक्षेत्री तया गंगातटाकांत श्रीगुरु समस्त शिष्यासहित स्नान करती गंगेत. आला येथे विप्र एक कुशी कृशी व्याधा असे बहुत तटाकी असे लोळत उदक व्यधा अत्यंत त्या जणू पाहे प्राण देखा. पोट व्याधा बहुत त्यासी नित्य करी तो उपवासी भोजन केलिया दुःख ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणे द्विजवर सदा करी फलहार अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण त्याजू पाहे. भक्षमासी भोजन करी व्याधा उठे त्याच्या उदरी. ऐसा किती दिवसवरी कष्ट होते तो तिज. पूर्व दिससी तया ग्रामी आला सन महानवमी. जेविता मिष्ट मिष्टान्न मनोधर्मी मासे एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत. गंगातीरी असे लोळत प्राण त्वरित त्याजू पाहे. दुःख करी तिज अपार म्हणे गंगेत त्याजील शरीर. नको आता संसार पापरूप वर्मत. अन्न प्राण अन्न जीवन कवन असेल अन्न विन. अन्न वैरी झाले जाण मरण वरवे आता मज. मनी निर्धार करून गंगा प्रवेश करीन म्हणून पोटी पाषाण बांधुनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूरगौरा उपजलो आपण भूमिभार. केले नाही परोपकार अन्न दान देखा न करी पुण्य इह जन्मात. जन्मांतरी पूर्वी शत पुण्यकाळ असे दिसत. मग हे कष्ट भोगीतसे. ग्रास हरितसे ब्रह्माचे किंवा धेनु कपीचे घात केले विश्वासियाचे मग हे भोग भोगीतसे. अर्पुती पूजा ईश्वरासी केली असेल निंदा गुरुसी अवज्ञा केली माता पिताचिया मग हे कष्ट भोगीतसे. अथवा पूर्वजन्मी आपण केले असेल द्विज धिक्कारण आलिया न वैष्णव देव समयी. अथवा मारिले ओवरासी अग्नी घातला राणासी. वेगळे सोडुनिया जन जनकजननीसी स्त्रियेसहित मी होतो. मातापिता त्याजुनी असो सुखे जेऊ जेऊनिया पूर्व पूर्वजापासुनिया मग हे कष्ट भोगतसे. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखिले श्रीगुरुनाथ म्हणती बोलवा ब्राह्मणासी. आणा आणा त्या ब्राह्मणासी प्राण त्याजितो का सुखेसी. आत्महत्या महादोषी पुसू कवन कवनाचा. श्रीगुरुवचन ऐकुनी गेले शिष्य धावुनी. द्विजवरा ते काढुनी आणिले श्रीगुरु सन्मुख. अनाथाचे कल्पतरू दुःखिष्टांची कृपासागरू. पुसतसे श्रीगुरु तया दुःखिष्ट विप्रसी. श्रीगुरु म्हणती तयासी प्राण का गा त्याजू पाहसी. आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांग आम्हा. विप्र म्हणे गा यतिराया काय कराल पुसुनिया. उपजोनी जन्म वाया भूमिभार जाहलो असे. मांस भक्ष्य भोजन करितो उदर व्यवस्थेने कष्टतो. साहू न शके प्राण देतो काय सांगो स्वामिया.
आपणासी अन्न वैरी असता केवी वाचावे श्रीगुरुनाथा. शरीर सर्वे अन्नगत केवी वाचून जगद्गुरू. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी तुझी व्यथा गेली परियेसी. औषध असे आम्हापासी क्षण एके सांग तुज. संशय न धरी आता मनी भिऊ नको अंतःकरणी. व्याधी गेली पडून धरणीवरी. श्रीगुरुवचन ऐकुनी स्थिर झाला अंतःकरणी. माथा टेकुनी श्रीगुरुचरणी नमन केले तयावेळी. इतुकिया अवसरी तया ग्रामासी अधिकारी विप्र एक अवधारी आला गंगास्नानासी. तव देखुनिया श्रीगुरूसी येऊन लागला चरणासी. नमन केले भक्तासी मनोवाक्यकर्मे आश्वासोनी तयावेळी. पुसती श्रीगुरु स्तममोडी कवन नाम कवन स्थळी वास म्हणती तयासी. ऐकुनिया श्रीगुरूचे वचन सांगतसे तो ब्राह्मण गोत्र आपुले कौंडण्य आपस्तंब शाखेसी. नाम मज सहदेव असे वासस्थळ आले कंडचंगीस आलो असे. उदरपूर्तीस सेवा करीतो. येऊनाची अधिकारपणे या ग्रामी वसा सत्वर. ऐका स्वामी धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रासी. तू तारक विश्वासाची दर्शन दिधले आम्हासी. कृतार्थ झालो वरवसी भरवसी जन्मांतरीचे दोष गेले. तुझा अनुग्रह होय ज्यासी तरेल या भवार्णवासी. अप्रयत्ने आम्हासी दर्शन दिधले स्वामिया. गंगा पाप शशी ताप दैन्य कल्पतरु स्तंभा पाप तापश्च दैन्यञ्च हरेच्च गुरुदर्शनम्. गंगा देखिताची पापे जाती चंद्रदर्शने ताप नासती कल्पतरूची ऐसी अति दैन्य वेडा करी जाण. तैसे नवती तुमचे दर्शनगुण पाप ताप दैन्य हरण देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावलो. ऐशी स्तुती करुनी पुनरपि लागला श्रीगुरुचरणी. जगद्गुरु आश्वासुनी निरोप देती तयावेळी. श्रीगुरु म्हणती तयासी आपुले वाक्य परियेसी. जठरव्याधा ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे. उपशमन याच्या व्याधीसी सांगे औषध तुम्हासी. नेऊनिया आपुल्या मंदिरासी भोजन करवी मिष्टान्न. अन्न जेविता तया व्याधी व्याधी न राहे सर्वथा. घेऊनिया जाये आता त्वरित क्षुधाक्रांत विप्र असे. ऐकुनी श्रीगुरूचे वचन विनवितसे करजोडून प्राणत्याग करीती भोजन या ब्राह्मणाचे होतसे. जेविला काल मासे एक त्याने प्राण जातो एक. अन्न देता आम्हासी देख ब्रह्महत्या त्वरित घडेल. श्रीगुरु म्हणती सहदेवासी आम्ही औषधी देतो यासी. अपुपात्र माशेसी श्रीमिश्रण परम परमत्र अन्न जेविता त्वरितसी व्याधी जाईल परियेसी संशय न धरी तू मनासी. त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारून तयावेळा माथा ठेवूनी चरणकमळी विनवितसे करुणा बहाळी जावे स्वामी भिक्षेसी. अग्नी अंगीकरुणी श्रीगुरुनाथ निरोप देतो हो का त्वरित. सिद्ध म्हणे एक मात नामधारक शिष्यात्मा आम्ही होतो तयावेळी समवेत शिष्य सकळी. जठरव्यथेचे विप्रजवळी श्रीगुरु गेले भिक्षेसी. विचित्र झाले त्या घरी पूजा केली परोपकारी पतिव्रता त्याची नारी जाखाई म्हणजे परियसा. पूजा करती श्रीगुरूसी षोडशोपचारे परियेसी. जेणेची रीती आम्हासी शिष्य सकळीक वंदिले. श्रीगुरुपूजा विधान विचित्र केले अति गहन मंडळ केले रक्तवर्ण. एकेकानी पृथक पृथक पद्म रचुनी अष्टदळी नाना परीचे रंगमाळी पंचकर्ण चित्रमाळी रचिले तेथे परियसा. चित्रासन श्रीगुरूस नेणेची परी सकळिकासी मंडळकांच्या विधीसी करती पुष्पगंधाक्षदा. सकलपणी विधीसी नमन केले अष्ट षष्टांगेसी माथा ठेवूनी चरण न्यासी पाद सर्वही अष्टांगी. षोडशोपचार विधीसी पंचमृती पंचामृतादी परियेसी रुद्रसूक्त मंत्रेसी चर चरण स्थापिले तयावेळा. श्रीगुरुचरणी अति हर्षी पूजा करीत षोडशी तया विप्र ज्ञान कैसी चरणतीर्थ धरिता झाला. तया चरणतीर्थासी पूजा करीत भक्तासी गीतवाद्य आनंदेसी त्वरी आरती निरंजन. अनुक्रमे श्रीगुरुपूजा करीत झाला विधी. पुनरपि षोडशोपचारे पूजा करीतसे भक्ताने अक्षदा अर्पण आरती श्रीगुरूसी. ओवाळितो मंत्रघोष अतिभक्ती पुष्पजळी करीत झाला. अनेका परी गायन करी नमन करी प्रतिकरण पतिव्रता असे नारी पूजा करती उभय वर्णू. ऐसे परी श्रीगुरूसी पूजा केली परियेसी. जेणेची विधी शिष्यासी आम्हा समस्तही वंदिले. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती वर देती अति प्रीती तुझी संतती होईल ख्याती श्रीगुरुभक्ती वंशोवंशी. तू जाणसी श्रीगुरुवास अभिवृद्ध होय वंशोवंश पुत्रपौत्री नांदते हर्षी गुरुभक्ती येणे परी. ऐसे बोलुनी तुजसी आशीर्वाद वचन देती अति हर्षी. नमन करुनिया श्रीगुरूसी ठाण घातले तयावेळी. नाना परीचे पक्वान्न अपूर्वादी माक्षण्य अष्टविधी पर परमात्र शंकरासहित निवेदिले. शाक पाक नाना परी वाढतात सविस्तर भोजन करीती प्रीती करी श्रीगुरुमूर्ती परियेसा. जठर व्यवस्थेचे ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण व्याधी गेली तत्क्षण श्रीगुरूंचे कृपादृष्टीने. परिस लागता लोहासी सुवर्ण होय परियेसी दर्शन होता श्रीगुरूसी व्याधी कैची सांग मज. उदय झालिया दिनकरासी संहार होतो अंधकारासी श्रीगुरुकृपा होय ज्यासी दैन्य कैची तया घरी. ऐसे परी श्रीगुरुनाथ भोजन केले शिष्यासहित आनंद झाला येथे बहुत. विस्मय करीती सकळे जन अभिनव करीती सकळ जन. द्विजासी वैरी होते अन्न औषध झाले तेची अन्न व्याधी गेली म्हणती म्हणती. सिद्ध म्हणे कामधारकासी श्रीगुरुकृपा होय ज्यासी जन्मांतरीचे जाती दोष व्याधी कैची त्याची देही. गंगाधराचा नंदन सरस्वती सांगे विस्तारून श्रीगुरुचरित्र कामधेनू ऐके श्रोते एकचित्त. जे करती भक्ताने व्याधी नासती त्याच्या भुवना अखिल सौख्य पावती जाण. सत्य सत्य पुनर्सत्य. इति श्रीगुरुचरित्रामृत परमकथाकल्पतरू श्रीगुरुनरसिंहोपाख्यान सिद्धनामधारकसंवादे नाम त्रयोदशोऽध्यायः. श्री गुरुदत्तार्पण. श्री गुरुदेव दत्त.